लाडक्या बहिणीच्या लग्नात येणार विघ्न, सूर्यासमोर येणार पिंट्याचा खरा चेहरा. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये फायनली आता सूर्याच्या बहिणीचं म्हणजे तेजूचं लग्न होणार आहे. सगळे लग्नाचे विधी सुरू झालेले आहेत, घरात सगळी तयारी झालेली आहे आणि आता पहिला फंक्शन सुरूच असतो. घरात सगळे नाच गाणे करत असतात. उत्साहाने लग्न पार पाडण्याची सूर्या सगळी तयारी करतो, पण तेवढ्यातच आता या लग्नात येणार आहे विघ्न. एकीकडे बघायला मिळतंय की सूर्याच्या घरी आनंद साजरा होतोय, तर दुसरीकडे पोलिसांची एंट्री होते. पोलीस घरात येतात, सगळे शांत होतात आणि अवाक होतात की नेमकं काय झालं, पोलीस का आले म्हणून. त्यानंतर पोलीस म्हणतात की आम्हाला खबर मिळालेली आहे, इथे एक अट्टल गुन्हेगार पिंट्या लपलेला आहे म्हणून. हे ऐकल्यावर सगळेच हादरतात आणि त्यानंतर पोलिसांची नजर पडते समीरवर म्हणजेच पिंट्यावर. डॅडी आणि शत्रू सुद्धा तिथेच आहेत आणि त्यानंतर पोलीस पिंट्याला बघून म्हणतात, हाच तो अट्टल गुन्हेगार पिंट्या. हे ऐकल्यावर तेजू, सूर्या आणि घरातले सगळेच हैराण झालेले आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे, लग्नाच्या या पहिल्याच विधीत सूर्यासमोर येणार का पिंट्याचं सत्य, बहिणीच्या लग्नात येणार का विघ्न. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय, प्रोमो सुद्धा खूपच इंटरेस्टिंग आहे. तर तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.